गणपते नमः.
ओम गण गण. परत तीन वेळा, पाच वेळा टाकायचं.
वासुदेवाय
नमः. मंगलम शुभमंगल सावधान.
नाही नाही, गेला गेला गेला.
नमस्कार मंडळी, कसे आहात?
Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
तर व्हिडिओची सुरुवात करूया. आणि आमच्या घरी आहे तुळशीचं लग्न. तर बघा आमचं घर कसं तुळशीचं लग्न असतं.
आकाशवाणी दाखवली.
गायज आता सुपारी ठेवलेली आहे. पहिले गणपतीची पूजा करून घेणार, मग कृष्णांची. आणि आता पहिल पाच वेळा पाणी व्हायचं, पहिल्यांदा अभिषेक घालायचा पहिला.
रुद्रावलं चंद्रावलं.
गायज आता पाच वेळा पाणी टाकायचे. आई बोलत जाऊ नका. गायज पाच वेळा आता पाणी टाकायचं.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवे सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
ओम गण गणपते नमः. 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 ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते
नमः. ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपते
नमः.
लग्न चालू झालेलं आहे, पंडितजी आलेले आहेत आणि आता सुपारी ठेवलेली आहे तिथं, म्हणजे आपले गणपती बाप्पा ठेवलेले आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु
सर्वदा. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
गायज आता कृष्णाला घेतलेला आहे. आता कृष्णाला पाच वेळा पाणी टाकायचं पहिल्यांदा. नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भगवते वासुदेवाय नमः. आता पंचामृत तीन वेळा पाच वेळा टाकायचं. नमः. नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम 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 नमो भगवते वासुदेवाय नमः. नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो.
ए लग्नाला या.
हा, जेवायला पण आहे या.
हा या.
भातकळी भातकळी.
करावं लागेल स्वयंपाक, येतील सगळी पोरीला वाटण करायचं.
काय
ओम नमो वासुदेवाय.
हो बघा
ओम नमो वासुदेवाय नमः.
आयटम बॉम्ब.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
मग लग्न लावून द्यायचं काहीच. सुरुवात
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
वासुदेव. पप्पा आरती घेत ते आपलं आरती ओवाळत ते.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आता तुळशीची पूजा करायची गाईस.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
पाच वेळा पाणी टाकायचं.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम
ओम नमो भगवते वासुदेव.
वासुदेवाय नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम भगवते वासुदेवाय नमः.
नमः.
ओम
ओम नमो भगवते वासु.
वासुदेवाय नमः. साडी ठेवा आपण महालक्ष्मी साडी. बाबा तिकडं
आता हे पकडा लागले, जेला म्हणतात ते.
ए धर उभा राहते मी तिथं, धरा मग सोड नकोस.
दोघांच्या मध्ये धरायचं बाबा. मुखम मोरेश्वरम सिद्धितम बल्लायो
बाय.
चिंतामणी केवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं
ये
स्वरम ओजरम ग्रामे राम.
ओजरं ग्रामे राम श्री गणपती मोरया सदा मंगलम.
ये लवकर, लग्न लावायचं आपल्याला.
मंगलम शुभमंगल सावधान. सोनं पण आले नाही. कोण मी कुठे घालायचं?
बांगड्या घाल.
काय जातं गळ्यातलं घालायचं.
तू घालायचं विजय, त्याला का घालायला लावायचं? तू घालायचं ग.
अहो आई, असं
हे मी कुठं घाल
मग
केलं ना की मुलांची का नाही लग्न.
असं होतं काय मला का माहिती. हा घाल. मग तुझं लग्न होतंय रे जरा असं ग.
किती?
मग गण्याला दोन घालायला
पाचच आहेत.
अं, पाच बांगड्यात नाही, तीन बांगड्या.
नाही, गण्याला दोन बांगड्या त्यात घालायला लग्न होते.
अजून
आता
टिकलं ते हातात ठेवा तर बघ, हातात ठेवतोय.
बरं राहू दे, तिथं ठेव. आवळा सुपारी,
बसते का साई विजय कोंबल लावायला तुला हलतंय सगळं.
आवळा,
आवळी घे एक, सुपारी एक घे.
आवळे घे, सुपारी
ओके.
पण वा
करंडा पण घे, हिरवं कापड घे.
हिरवा कापड, करंट पण काय
ओके, आरसा. हम्म. नीट धर हातात सगळे व्यवस्थित. आ- चिंच घे, बोर घे, आवळा घे.
वर घेतला आवळा
हा, सगळं घेतलं की. सरळ ठेवावं राजा सोन्या.
ठेवलेलं की आता बसत नाही मी का?
सरळ ठेवणं आणि सरळ ह्याच्यात फरक असतो.
हम्म, आता
वस्त्रमाळ घे.
साई तू पण वा, तुझं पण लग्न व्हायचंय. साई ए तू पण वा रे, लग्न करायचं का नाही तुझं? हा असं काय नागाच्या पणावाने करायचं का नाही?
मस्त.
आता इथे साई विजय काय चाललंय तुमचं? काय मला कळलं असलं काय चाललंय? पोळी कसं चाललंय?
आता आता
बाई इकडं बाई.
आता आता
काय घंटी नाही का?
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
हाय की
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान करणे मात्रे मानव कामना.
दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
कृष्ण गेला की नवरीचे, कृष्ण गेला नवरीच्या तिथं जाऊन बसला. नाही काय आता ते दोघांचं तिथं लग्न झाल्यावर गेली तिथं जोडीनं बसायला, तिथं बसले ते लग्न झालं की तिथं गेले. जाते रे मी. हम्म?
पैसे घेऊन
कशाला बोलवायचं? तुझ्या बापाला बोलवायचं, पैसे घेऊन जेवायला.
पैसे घेऊन
अरे
समोर समोर सरळ ठेवायचं. बाहेर नीट दाखव वरून असा. ऊस बी सरळ दाखवायचं वरचं. आहेर बिहेर सगळं दाखव आता.
तर गाईज आता उडवणार आहे आपण फटाकडे. तर आता सगळ्यांनी काय उडवायचं?
फटाके.
ये चलो.
पण तिला
नाही नाही, गेला गेला गेला.
कुठपर्यंत जाईल? हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता बरं का माझा.
पेटेल तोपर्यंत जाईल ना ते.
हा?
आता आता जोपर्यंत विजत नाही तोपर्यंत ते वरच राहणार.
आता ते हॉट एअर आहे ना, खाली येणारच नाही ते.
गरम हवा
त्याला काय होतच नाही, इथून त्याला मिळणार नाही ती हवा.
लय उंच जाणार त्याला.
त्याला इकडे येत होतं.
ए, अरे उलट सरळ उलट सरळ ते. तर असं करतो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मी पुढच्या एक नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय गाईज.